आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Palam तालुक्यातल्या पेठशिवणी इथं आज भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष तथा मुख्य आयोजक संतोष मुरकुटे यांच्या वतीनं आगामी पेठशिवणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात महत्त्वाची संवाद बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी गणेशराव रोकडे हे होते, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये भारतीय जनता पार्टी ग्रामीणचे अध्यक्ष सुरेश भुमरे, भरत गंधाट, विठ्ठल रबदडे तांदळे, लक्ष्मण रोकडे, भागवत बाजीगर, शिवाजी दिवटे, दीपक मुरकुटे यांच्यासह चारही सर्कलमधील मतदार आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी विधानसभेमध्ये स्वबळावर 17ला 17 जागा लढवत आहे आणि येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषद निवडणुका आहेत, पंचायत समिती आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला 17पैकी कमीत कमी 15 जागा आपल्याला निश्चित त्या जागेवर आपला विजय होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता जिल्हा परिषदला नक्की येईल याची सुद्धा आम्हाला खात्री आहे.
परभणी शहरातील अतिवृष्टीबाधित नागरिकांना नुकसान भरपाई देण्यामध्ये वार्ड क्रमांक 2 मध्ये मोठा घोटाळा झाला असून त्याची चौकशी करून खऱ्या बाधितांना मदत करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर माणिक पोंडे पाटील, शेख एजाज, शेख खालिद, अहमद शेख, कृष्णा नवघरे, रवी बंचर आदींच्या स्वाक्षऱ्या असून यावेळी मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती.
मागील परभणी शहरामध्ये जेव्हा अतिवृष्टी झाली होती त्यावरती परभणी तहसील ऑफिसने असा बोबाटा केला की आम्ही 6 आणि 8-8 हजार लोकांपर्यंत पोहोचलो आणि सर्वांचे पंचनामे व्यवस्थित केले आहेत. परंतु हे सगळं खोटं असून वास्तविक जे लोक पीडित आहेत ते या ठिकाणी आज त्यांचा टाहो फोडत आहेत की बाबा आमच्याकडं ॲक्च्युअल नुकसान झालं आहे. आजही त्यांच्याकडे फोटो आहेत, त्यांच्याकडं घरात पाणी गेलेले व्हिडिओ आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची मदत आपल्या ह्या तहसील ऑफिसकडून मिळालेली नाही. खोटे बोलून हे लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फत सुरू आहे. आणि ज्या कोण्या लोकांना या ठिकाणी त्यांनी नुकसान भरपाई दिली असेल तर त्यांनी त्यांनी पंचनामे केले हे पुरावे त्यांनी दाखवावं. आज स्पष्ट आमचा या ठिकाणी आरोप आहे की हे खरे पीडित लोक आहेत, यांच्या घरामध्ये ॲक्च्युअल पाणी गेलेले आहे, त्यांना लवकरात लवकर तहसील ऑफिसने मदत मिळवून द्यावी.
पाथरी येथील एका शाळेतील इयत्ता 10वी वर्गातील 16 वर्षीय मुलीची वारंवार छेड काढणाऱ्या आणि मुलीच्या वडिलांसह अन्य नातेवाईकांना मारहाण करणाऱ्या युवकाच्या विरोधात पाथरी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाथरी येथील शिंदे गल्लीतील 16 वर्षीय मुलीनं वडिलांसोबत येऊन पोलीस ठाण्यामध्ये आज 20 नोव्हेंबर रोजी एक तक्रार दिली आहे. त्याद्वारे सकाळी 8:30 वाजेच्या सुमाराला शाळेत जात असताना जुना बाजार येथील पीर दर्गाजवळ एका तरुणानं अत्याचार करू, पोलिसांना सांगितलं तर गाडून टाकू अशी धमकी दिली असल्याचं म्हटलंय. त्यावरून हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाथरी नगरपालिकेअंतर्गत नगराध्यक्षपदासह अन्य सदस्यपदाकरिता इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना अंतिम मुदतीत पक्षाचा एबी फॉर्म वितरित न केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांची पक्षश्रेष्ठीनं तातडीनं उचलबांगडी करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनी गुरुवारी एका पत्रकार परिषदेतून केली आहे. नगराध्यक्षासह सदस्य पदांकरिता पक्षाचे इच्छुक उमेदवार हे पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा देखील या नेते मंडळींनी पत्रकार परिषदेत केली आहे. या पत्रकार परिषदेमुळे भाजपमध्ये सुरू असलेल्या वादाला आता तोंड फुटलं असल्याचं बोललं जात आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपा स्वबळावर लढण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्या दृष्टीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील घेतल्या. पाथरीतील नगराध्यक्ष पदासाठी 5 इच्छुक आणि सदस्य पदांकरिता 50 जणांनी मुलाखती दिल्या. जिल्ह्यातल्या नेते मंडळीकडून यातून यथायोग्य असे उमेदवार निवडतील आणि एबी फॉर्म देतील असं अपेक्षित होतं. मात्र जिल्हाध्यक्ष भुमरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीत म्हणजे 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत या इच्छुकांना एबी फॉर्मच उपलब्ध केला नाही. यामुळं हे नेते आणि इच्छुक उमेदवार कमालीचे संतापल्याचं दिसून आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
राज्यामध्ये ठिकठिकाणी शेकडो हिंदू स्त्रिया या लव जिहादच्या जाळ्यात अलगदपणे अडकत आहेत, परंतु या सर्व प्रकाराला रोखणारा कुठलाही कायदा अस्तित्वात नाही. त्यामुळे सर्व हिंदू समाज बांधव हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं हिंदू समाजाच्या भावनांचा आदर करून या हिवाळी अधिवेशनामध्ये लव जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा लागू करावा, हिंदू धर्म व हिंदू समाज संरक्षित करावा अशी मागणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्या पुढाकारानं दिव्यांग बांधवांना मिळणारा महापालिकेचा 5% निधी अखेर मार्गी लागला आहे. महापालिकेनं हा निधी दीर्घकाळ राखून ठेवला होता. मात्र जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी तत्काळ आयुक्तांशी संपर्क साधून आवश्यक तो पाठपुरावा केला. परिणामी पुढील 2 दिवसामध्ये हा निधी थेट दिव्यांगाच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे दिव्यांग बांधवांना दिलासा मिळाला आहे. सोनपेठ तालुक्यातल्या करम इथं शेतकरी बांधवांसाठी सालासार जिनिंग व प्रेसिंग फॅक्टरीमध्ये CCI मार्फत कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते 19 नोव्हेंबर रोजी करण्यात आला. या खरेदी केंद्राच्या सुरू झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांच्या कापसाला योग्य भाव मिळेल, तसंच पारदर्शक खरेदी प्रक्रिया आणि वेळेवर सुविधा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. यावेळी विठ्ठल सूर्यवंशी, उत्तम जाधव, मदन विटेकर, श्रीकांत मोरे, रामेश्वर मोकाशे, जगदीश सारडा, दत्तात्रय भोसले, हरुण सय्यद, बळीराम भोसले, वेदांत सारडा, श्याम मुंदडा, रामेश्वर सारडा यांच्यासह मार्केट कमिटीचे संचालक, कर्मचारी आदींची उपस्थिती होती. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त परभणी इथं 26 नोव्हेंबर रोजी राज्यस्तरीय परभणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत जयपूर इथं खेलो इंडिया स्पर्धा होत आहेत, तर 4 ते 8 डिसेंबर या कालावधीमध्ये नांदेड येथील विद्यापीठामध्ये क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या दोन्ही स्पर्धा खेळाडूंच्या करिअरशी संबंधित आहेत, त्यामुळं खेळाडूंचं हित लक्षात घेता परभणी येथील मॅरेथॉन स्पर्धेच्या तारखेत बदल करण्याचा निर्णय स्पर्धा आयोजक तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी घेतला आहे. आता परभणी मॅरेथॉन स्पर्धा ही डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. गंगाखेड तालुक्यात नांदेड येथून पुणे इथं जाणारी बस रस्त्याच्या बाजूला पलटी झाल्यानं 17 प्रवासी जखमी झाल्याची घटना 19 नोव्हेंबर रोजी रात्री 11 वाजेच्या सुमाराला पालम रस्त्यावरील मालेवाडी पाटीजवळ घडली. यातील 4 प्रवाशांना गंभीर दुखापत झाल्यानं त्यातील तिघांना परभणी व एकाला नांदेड येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. नांदेड येथून पुण्याकडं 18 प्रवासी घेऊन जाणारी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस MH 14 KQ 9761 ही 19 नोव्हेंबर रोजी रात्री 11च्या सुमाराला गंगाखेड शहरापासून जवळच असलेल्या पालम रस्त्यावरील मालेवाडी पाटीजवळ आली असता इथं रस्त्याचं काम सुरू असलेल्या ठिकाणी ही बस पलटी झाल्यानं बसमधील 17 प्रवासी जखमी झाले आहेत.
भारतीय संविधान संपुष्टात आणून मनुस्मृती लागू करू पाहणाऱ्या मनुवाद्यांच्या छाताडावर बसण्यासाठी भीमा कोरेगावचा इतिहास मनगटात असणारे, दीक्षाभूमीचा विचार अंगीकारून चैत्यभूमीचा संकल्पभूमीचा विचार असणाऱ्या माझ्या तमाम बंधू भगिनींनी, संविधानप्रेमींनी भारतीय लोकशाहीचं पर्व टिकवून ठेवण्यासाठी परभणी जिल्ह्यातून हजारोच्या संख्येनं साक्षीदार होण्यासाठी संविधान सभेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आलं आहे. जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्राच्या वतीनं चंद्रपूर इथं 21 ते 23 नोव्हेंबर दरम्यान 3 दिवसीय राज्य महाधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अधिवेशनात देशभरातून 1000 महिला पदाधिकारी सहभागी होणार असून यामध्ये परभणी जिल्ह्यातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन जिजाऊ ब्रिगेडच्या परभणी जिल्हाध्यक्षा कांचन कारेगावकर यांनी केले. या महाधिवेशनाची सुरुवात 21 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता जिजाऊ अभिवादन रॅलीनं होणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातील भोगाव ते इटोली मार्गावरील कमलजाई देवी मंदिर परिसरामध्ये बिबट्याचा मुक्त संचार आढळून आलाय. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून प्रशासनानं तात्काळ सतर्कतेचा इशारा दिलाय. वन विभागानं नागरिकांना विशेषतः या मार्गावर दुचाकीनं प्रवास करण्याचं टाळावं असं आवाहन केलंय. तसंच संध्याकाळी व रात्रीच्या वेळेस या परिसरात अनावश्यक फिरणं पूर्णपणे बंद करावं असे निर्देश देण्यात आले आहेत. परभणी येथील RP hospital and research इन्स्टिट्यूटच्या वतीनं परभणी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावातील रुग्णांसाठी दररोज मोफत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. या मोफत बस सेवेचा शुभारंभ 19 नोव्हेंबर रोजी संबर इथं करण्यात आला. संबर येथून निघणाऱ्या बसमुळे या परिसरातील 12 गावातील रुग्णांना याचा लाभ होणार असून हॉस्पिटलपर्यंत सहज पोहोचणं सुलभ होणार आहे. यापूर्वी परभणी शहर व झिरोफाटा येथून रुग्णांसाठी दररोज मोफत बस सेवा सुरू आहे. प्रत्येक गावातून ही बस सेवा सुरू होणार आहे. संबर येथून निघणाऱ्या बस सेवेचा लाभ या परिसरातील सांगवी खुर्द, जोडपरळी, बोबडे टाकळी, पिंगळी कोथाळा, साडेगाव, वाडी दमई, झरी, खानापूर, नांदापूर, टाकळी, कुंभकर्ण, धर्मापुरी या गावातील रुग्णांना होणार असल्याची माहिती देण्यात आली. परभणी शहरातील संभाजीनगर, दादाराव प्लॉट, इंदिरानगर आणि लहुजीनगर परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यावर साठलेल्या कचऱ्याच्या समस्येला कंटाळलेल्या नागरिकांनी आज महापालिकेच्या आयुक्तांना लेखी निवेदन देत कचऱ्याच्या वाढत्या ढिगाऱ्याबाबत संताप व्यक्त केला आहे. रस्त्यावर पडून राहिलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी, आजाराचं संकट आणि डासांचा त्रास निर्माण झाला आहे. महिलांना, शाळकरी मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना ये जा करणं अवघड झालं असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
सेलूच्या श्रीराम प्रतिष्ठान आयोजित Curiosity Science and Innovation Activity Centre Selu इथं विभागीय विज्ञान प्रदर्शनामध्ये विज्ञान प्रतिकृतीचं सादर करण्यात आलं. यामध्ये ज्ञानसाधना प्रतिष्ठान पब्लिक स्कूल धर्मापुरी येथील इयत्ता 8वी व 9वीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यात पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी द्वितीय पारितोषिक प्राप्त केले. रोख रक्कम 701 आणि सहभागित्व प्रमाणपत्र मिळवले. याबद्दल प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राध्यापक शीतल सोनटक्के यांनी अभिनंदन केले. सहकार भारती या संघटनेद्वारे सहकार सप्ताहानिमित्त येथील जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील सहकार अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना सहकार भारती या संघटनेच्या कार्याची माहिती विशद करण्यात आली. जिल्हा उपनिबंधक कार्यालयात गुरुवारी दीपक कुलकर्णी, अनिल आष्टूरकर, आनंदी देशमुख, श्रीराम कांबळे, अशोक सेलगावकर, नितीन फुटाणे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.